नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळी सकाळी आपण वावरात आलो आपल्या या कांद्याच्या वावरात. इथं कांदे नेले होते आपण. हे गबळ पडले, आता पाणी भरायचं आहे त्याला. मग हे गबळ याचायचं आहे, गोळा करून इकडं साईडला फेकून देऊ. आता कसे मस्त दिसायला लागले कांदे. हे नाही काढलं कारण की ते जमत नाही काढायला, निघतच नाही ते गवत. फक्त जे मोठं मोठं काँग्रेस होतं ते दुधळे असं तेवढं तेवढं काढून घेतलं. स्वच्छ झाले कांदे. पाणी भरायचं आहे त्याला, तेच आता गोळा करायचे. अजून दुसरे पण खाली आपण वावर आहे ना, तिकडं संध्याकाळी रोटरी मारायला गेलो होतो. रोटरी मारून झाली. शक्यतो आज तिकडे पाळे पाडून ठेवायचे, कारण की तिकडं नंतर मग रस्ते होणार नाही, राहणार नाही जायला. आपलं रोप अजून टाईम आहे, महिना लागेल रोपाला. आपलं गवत फेकून झालं सगळं, ते बांधायला टाकून दिलं गवत. आणि आता पाणी देऊन टाकू म्हणलं, कारण की निंदल्यामुळे मुळा ढिल्ले झाले ना, त्याच्यावर पाणी सोडून देऊ. म्हणजे काही कांदे उपटेल असतील तर ते <clears throat> बरोबर लटकून जातील. आणि इकडं मक्का पण उतरली बघा आपली, मस्त उतरली. या बाई इकडं असे दिसत असं सरी सरी सगळीच उतरली. मस्त उतरली. तिला पण पाणी देऊ आता. टाईम इकडे जोडून घेतलं सगळं. तिकडे मोटर चालू करून येऊ आता. गोल मारलं, जळले लवळ काय एवढं जळत नाही, बाकीचं गवत काहीच राहिलं नाही, पण सगळं जळून गेलं मस्त. हे मकाला पण पाणी द्यायचं आहे. इकडं पाणी कमी जास्त करायचं, जास्त पाणी मारत नाही त्याच्यात. मग असं इथं रिटर्न काढून दिलं का जेवढं लागेल ते हळूहळू थोडं दाबायचं. चार वाफे झाले. <clears throat> आता पाणी एकदम मोकळं जातं. हा. गवतामुळे ना, गवत काढलं ना, ते गवतानेच पाणी अटकायचं. आता मोकळं मस्त पाणी जातं आणि कांदे मोकळे दिसते. इथं चार पाच वाफे, परत पाईप त्या खांड्याने टाकलं का ते दोन खांडं भरायचे. मस्त जातं पाणी भिजत भिजत. <clears throat> तर मित्रांनो, विषय काय झाला माहिती का? मी असं इथं बसलो होतो, हे बघा इथं असं ते वाफेवर पाणी लावलं, असं इथं मस्त बसलं, म्हणलं इथं मोकळं आहे, काही नाही येणार. इथून मग काहीतरी असं वाजत, म्हणलं चिमण्या वगैरे वाजत असेल वाळे गावतो. तर अचानक साप आला इथं, आला होता चांगला असं इथं. मी असं सहज मागं वळून बघितलं, असं असं इकडे तोंड करून बसलो होतं असं, आणि ते मागं वाजत होतं. मी असं सहज मागं वळून बघितलं, ती मला बघता बघता लगेच पळालं. मी फोन बघत होतो, फोन मग त्याच्यामुळं काही लवकर त्याचा व्हिडिओ पण ते मध्ये गबाळात नेऊन गेलं, दिसलं नाही पण ते. म्हणजे असं मला वाटलं इथं मोकळं आहे, म्हणलं काही येणार नाही, असं वाफेला बाहेर दिलं, इकडं बसलो. ते अचानक मागं वाळेल गवत असं वाजलं, याला असं पान वाजली इथं. आणि तिने मला बघितलं लगेच असं मागं तिथं गबाळात गेलं निघून ती. म्हणजे असं पाणी भरताना लय लक्ष ठेवावं लागतं असं गावळ्याच्या ठिकाणी. कधी काही असं सहज बघता असं फोन बघत बसलो, मग वाजलं लगेच कानाला कळलं. मग आहे दोन एक ते बघितलं, ते चिमण्याचं दुसरं पानं वाजत असेल सडे वगैरे म्हणलं. आणि मी अचानक बघितलं ती साप होता, लय मोठा होता. ते मध्ये नेऊन गेलं, मग काय दिसलं नाही आता. लयच मोठा होता खरंच, लई अवघड होता. एकदा जवळ आलं होतं म्हणजे असं 10 एक फुटाचं ते इथं होत होतं. मी असं मी इथं बसलो होतो आणि तिथे तिळं वाजलं इथं. ते 10-12 फुटाचं अंतर एवढं. इकडं आता थोडं राहील दोन चार वाफे. इकडे सरळ गबळ आहे ना, अशी नदी आहे इथं, गबळा ते बिळले राहते, येत असेल तिथून आलं असेल गरमटाने बाहेर. कांदे झाले भरायचे आता. मक्का पाणी लावलं इथं, मक्का पण वाळली, उतरायला राहिली, म्हणजे बाकीची थोडीशी राहिली ती पण उतरून जाईल, पाणी देऊन टाकू आता. वाफेवर लावलं थोडंसं, सगुणाला पण खायला काही नाही, थोडंसं गवत नेऊन टाकतो कापून, काही पाणी तवर जाईल. दोन वाफे लावा, तिला पण गवत टाकून येतो. बस. मोडील एक थोडीशी, आता तीच घेतली, मका टाकून येतो थोडीशी, मका पाणी लागली म्हणजे तेवढंच तिचं भागेल संध्याकाळपर्यंत. शेडमध्ये पपईच्या बाजू ते शेड दिसतं ना, तिकडे बसेल ती. गाडी दिसते तिकडे बसेल. आता उठल बरं, मक्का पाहिली लगेच उठल. ही इकडे बसली.
बसल्या बसल्यास का? उठ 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 उठ, धर. हा या खायला लागली लगेच मका. झाली मक्का झाली, कांदे झाले भरायचे. ते थोडीशी भूक लागली. आपल्या इकडे बा पेरू झाडे मस्त दोन, एक एक पिकले काही काही. भाऊ एखादं मस्त. आता थोडीशी भूक बागावरती. कच्चं आहे. हा कसं आहे कच्चे जे पिकेल बघू कुठं असतील चांगले. ला भरपूर आहे. हा इथं आहे बरं का एक, काही पाखर पण खाऊ राहिले यावा. हा असं खायला पाखरायने. आपल्याला सापडलं, वर चढावं लागेल आता. वर चढतो. इकडे इकडे हा इकडे. सापडले सापडले एक. अजून एक या बाई केवढा होता, खाला पाखराने. एक तर सापडलं ना, झालं. अजून भरपूर आहे त्याला, अजून पिकले नाही ती. खाली उतरते ते. गोड एकदम मस्त. व्हिडिओ शेवट करतो, भेटू नवीन व्हिडिओमध्ये.